ना माझ्या गाण्यावरनं सुचलं. म्हणजे ते गाणं आणि कसं आलं की ज्यावेळेला आपण कसं असतं की नाव हल्ली काय करतो आपण ना, सिनेमाची गोष्ट सांगायचा प्रयत्न करतो नावात, आणि प्र प्रॉब्लेम हा होतो की त्या सिनेमाला येणारा प्रेक्षक अं, कसं म्हणायला मला ही एक ही अनोखी गाठ होती. It it's a very peculiar relation आहे. त्यामुळे मला वाटतं हे आणि ते गाणं एकदा म्हणत असताना म्हटलं रे हे ही ओळ त्या सिनेमासाठी करेक्ट आहे. आणि ॲप्ट नाव आहे, म्हणजे सिनेमा बघितलं तर तुम्हाला कळेल की नाव करेक्ट आहे त्या पिक्चरचं.
नमस्कार.
हे आता ना, हो, मी कसं होतं, ह्या पिक्चरचं शूटिंगचा अनुभवच फिनॉमिनल होता. आम्ही अं, महाबळेश्वरला गेलो, एका शेड्यूलमध्ये करायचं ठरलं तिकडे, आणि अं, आम्हाला एक लोकेशन सापडलं, सुंदर एक घर. श्रेयसचं जे घर दाखवायचं होतं, अप्रतिम असं दरीत घर होतं. मग अं, आम्ही ते घेतलं, पण तिकडे त्या घरामध्ये चार बेडरूम होते आणि बाहेर एक त्याचं आउट हाऊस होतं, तिकडे सात बेडरूम, म्हणजे जवळजवळ अर्ध युनिट तिकडेच राहिलेलं. आणि श्रेयसची जी मी बेडरूम केलेली पिक्चरमध्ये ती माझी बेडरूम होती. त्यामुळे खूप गंमत होती. सकाळी मी नॉर्मली कसं असतं, आता तयारी करायची आहे, चला उठा सकाळी. मी आपलं सकाळीच त्यांना सांगायचं की तुमची तयारी झाली की मला उठवा, मी इथेच आहे. त्यामुळे ती जी एक गंमत होती ना सिनेमा करताना, कुठेच जायचं नव्हतं, उठायचं आणि शूटिंग करायचं होतं. कित्येक वेळा असं लेट उठलो, घाई घाईत, शॉट रेडी आहे, हो हो, तो शॉट घेऊन आल्यानंतर मी आंघोळ केलेली आहे. म्हणजे दुसरा शॉट होईपर्यंत मग वेळ मिळायचा ना. त्यामुळे it was that was fun. आणि सगळे म्हणजे पॅकअप नंतर पण सगळे छान एकत्र जेव्हा श्रेयसला आम्ही फक्त दुसरीकडे, म्हणजे ते पण जवळच होता तो, पण तो पण बऱ्याच वेळा सगळं रात्री जेवण झाल्यावरच जायचं तिकडे किंवा डबा तिथे जायचा इथून. पण अं, तो जो एक एलिमेंट होता त्याच्यात आणि अं, ते हाईटवर होतं, ते एक फक्त जरासं त्याच्यात काही हे होतं ते की अं, कधी ढग यायचे, शॉट चालू आहे, चला रेडी टेक ॲक्शन म्हटलं असे ढग यायचे, थांबा रे, ते ढग जाईपर्यंत मग कित्येक वेळा, म्हणजे त्यांचा जो हा लग्नाचा सीन होता ना, तो आम्ही किती वेळ करत होतो. चला शॉट रेडी, आले ढग. It was unreal. म्हणजे ग- हार ह्यांनी गौरीच्या गळ्यात घालायचा का त्याच्या वडिलांच्या घरात घालायचा, इतकं होतं ते. ती एक धमाल होती आणि अं, मजा होती. सुहासताईंची जी बेडरूम आम्ही सिनेमात दाखवली ती सुहासताईंची बेडरूम होती पॅकअप नंतर. तर त्यांना तर काहीच प्रॉब्लेम होती, उठायचे आणि चला शॉट रेडी.
ती एक ह्या सिनेमासाठी ना खूप एक पॉझिटिव्ह गोष्ट. आणि it was म्हणजे ह्या ह्या पिक्चरचं शूटिंग इतकं ब्युटिफुल झालं, वेदर चांगलं, छान ठिकाणी राहिलो होतो आणि गरम नाही, काही नाही, फार प्रवास करायचा नाही आहे. आणि तू हा पण वेगळा राहिला, हा वा जॉटमध्ये ह्याचं सकाळी, हा सकाळी कधी दिसायचा चालत किती किलोमीटर चालायचं रोज, सात किलोमीटर. हा, त्यामुळे पण it was family. म्हणजे एकतर आम्ही तसं, आणि बरं माझ्याकडे कसं युनिट पण माझं, म्हणजे माझ्याकडे नाईन्टी वनचा माझा एक लाईट ऑपरेट करायचा मुलगा, तो आज माझ्याकडे असिस्टंट आहे. असिस्टंट म्हणजे तो माझं सगळंच करतो, त्याला एडिटही जमतं, त्याला सगळं पोस्ट प्रोडक्शनही जमतं. त्यामुळे माझ्याकडे बेसिकली सगळे, माझा एकेकाळी ड्रायव्हर होता तो माझा आर्ट डिरेक्टर आहे. आणि तो मा-, फक्त माझा नाही, तो खूप पिक्चर केले त्याने, हॉलिवूड पिक्चर पण केला. त्यामुळे I am not done him a favour, त्याच्यात होतं ते त्याला फक्त मी. त्यामुळे ही सगळं युनिट माझं मला वाटतं किती वर्षापासून माझ्याबरोबर आहे, त्यामुळे it's family. आणि ह्या पिक्चरच्या निमित्ताने आम्हाला एकत्र राहता आलं. नाही तर शूटिंगला काय असतं, हे, हे युनिट तिकडे राहतो, तो तिथे राहतो, फक्त शूटिंगसाठी भेटतो. इथे म्हणजे पॅकअप नंतर आम्ही एकत्र असायचो. तेव्हा ती गंमत I think beyond imagination होती.
विचारायचं आहे.
मला असं वाटतं हाच प्रश्न.
तर म्हणजे तो बोलला वेदर खूप छान होतं, सगळे एकत्र होतो आणि जेवण अप्रतिम होतं. You know so हां, जेवण अप्रतिम होतं आणि you know fortunately त्यावेळी फार काही रेस्ट्रिक्शन्स मला नसल्यामुळे मासे बिसे अप्रतिम. महेशदादांचं जसं तो म्हणाला की युनिट सगळंच इतक्या वर्षांचं आहे, कुकसुद्धा मला वाटतं ते कोण होते जे बनवायचे तिथेच, हां तिथेच बनवून मग मासे असो किंवा आता फार व्हेजिटेरियन पण व्हायचं जेवण, ओके, पण बाकी सगळं जे यायचं तर I think it was a fantastic experience.
पुरस्कार सगळं तिकडेच.
म्हणजे इवन कधी मी जर का संध्याकाळी माझं जे हॉटेल होतं शेजारी तिथे गेल्यावर गरम गरम पिठलं भाकरी वगैरे, त्यामुळे खूप मला खूपच मज्जा आली आणि फार लवकर संपलं शूट असं वाटायला लागलं. You know थोडंसं आम्ही अजून फंबल केले असते, थोडा अजून वेळ घेतला असता, चुकलो असतो, थोडे दिवस अजून चाललं असतं तर मजा आली असती, is what I feel.
नाही, म्हणजे आता जे आहे ते आहे, चालतंय. म्हणजे आता मी नाही ना माझ्या मुलाला मारलंय, म्हणजे मी मला वाटतं ड-, डा-, जास्तीत जास्त डोळे वटारले असेल हल्ली. आणि तुम्ही काही बोललात की मग आई सांगते का बोललास तुला तसं, मग ती चिडली, मग ती तिकडे जाऊन कंप्लेंट करते. त्यामुळे ना हल्ली काही ती सोय नाही, त्यामुळे गपचूप बसायचं. पण, अं, मला असं वाटतं की त्या पिढीने ते चेंज झालेत ना, ते आता आपणही एक्सेप्ट करणं गरजेचं आहे. आज, अं, म्हणजे ते त्यांना बंधनं नको असतात आणि it's up to the child की तुम्ही ते किती, किती बंधनं घालून घ्यायची किंवा नाही. फॉर्च्युनेटली आमची मुलं जी आहेत ती तशी काही न सांगता पण आहेत ओके. पण मला असं वाटतं ना की आज मला कधी कधी तेच वाटतं की आम्हाला जाम- जरा काय झालं की ते फटकेच पडायचे, म्हणजे त्याला काही
ते हल्ली म्हणतात ना की आमच्या वेळी stabilizing of the chakras, opening of the auras used to happen with one tight slap, पटाक सगळं झालं, चक्रा बिक्रा सगळे ओपन झाले आमचे, ऑरा बिरा.
हो ते हो हो.
त्यामुळे
आता सगळे
लाईन मध्ये.
पण ते ते दादा ते ना छडी लागे छमछम तो, अरे काय बोलायचं.
नाही आता हां, नाही नाही हा जो विषय चाललाय त्याच्यावरनं बोलावं असं वाटलं की आई वडील दिवसेंदिवस बिझी होतात का नाही, त्यांना मुलांच्याकडे बघायला वेळ नाही. आणि अर्थातच आपला सगळ्यांचा आदर्श असतो अमेरिकेत असं चालतं, पण त्याच्याबरोबर अमेरिकेत हेही चालतं हे आपल्याला माहिती आहे की पा चार पाच वर्षाचं मूल काय किंवा के जीमधल्या मुलाला शाळेत एक नंबर दिला जातो, फोन नंबर के जीतल्या, की तुम्हाला तुमच्या आईवडिलांनी जरी त्रास दिला तरी तुम्ही या नंबरवर फोन करायचा आणि पोलीस आईवडिलांना येऊन घेऊन जातात.
बरोबर. फोन करा. पोलीस. होय.
नशिबाने आपल्याकडे अजून ती वेळ आलेली नाही आणि येऊ नये पाहायला गेलं तर. कारण आत्ता म्हणजे शरदच्या कॅरेक्टरमध्ये आपण पाहिलं तर तेच आहे की भल्यासाठीच करतं ना कोणी. तिकडच्या देशाची गोष्टच वेगळी आहे आणि आपल्याकडे हळूहळू तर यायला लागलंय, हेही वाईट आहे की आईवडिलांना मुलांच्याकडे बघायला वेळ नाही. आणि मला असं वाटतं की सगळा प्रॉब्लेम ना तिथे सुरू होतो. त्याच्यामुळे द्याव्यात, सणसणीत दोन द्यायचे असतात, हे मला पटलेलं आहे.
आणि कसं करतं गौ
आम्हाला नाही दिल्या कोणी, पण आम्ही चांगली मुलं होतो त्याच्यामुळे कदाचित.
गौरी आता गौरीच्या वडिलांचा रोल शरदने केला ना, तर तो गौरीच्या वडिलांच्याच रोलवरच बेस केलाय मी. म्हणजे अं, हो, गौरीचे वडील स्ट्रिक्ट आहेत आणि नथिंग रॉंग, ती काय वाईट झाली आहे का?
नाही. आणि एक बघ ना महेश, की स्ट्रिक्ट आई वडील असणं ही निश्चितच चांगली गोष्ट आहे, पण कसं असतं ते स्ट्रिक्टनेस जो असतो तो विदिन लिमिट असतो. मी अगदी थोडक्यात जर वेगळं उदाहरण देते, पण आपण एक राग गातो सारेगम पधनिसामध्ये, सारेग प धसा हा भूप राग आहे.
हॅलो.
या एका भूप रागामध्ये मी का वाटेल ते करीन, त्या सारे ग प धसामध्ये ते वाटेल ते त्याला करू द्यायचं, पण भूप रागाच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही.
कौन बोला? मैं शूट पे हूँ. शूट पे हूँ, कोई अर्जेंट काम है? शूट पर हूँ, कोई अर्जेंट काम है?
हे जर आपण आईवडिलांनी पाळलं तर मला वाटतं की याप्रमाणे मुलांना नक्की हँडल करता येईल.
शूट पर हूँ, कोई अर्जेंट काम है क्या?
आणि that is what is doing the father.
नाही, मी तो त- तसा थोडासा ओल्ड फॅशन आहे. मला तरी अजूनही जॉईंट फॅमिली, मला अजूनही माझ्या घरी आठवड्यातना महिन्यातना पाच वेळा तरी माझे सगळे भाऊ, त्यांच्या बायका, त्यांची मुलं, हे कायम मला मला घर गजबजलेलं आवडतं.
आपण इंडियन आहोतच ना रे तसे.
हो, पण तसं नाही ना हल्ली. म्हणजे एकदा मुलं काही काही घरात मुलं येतात आणि मग रूममध्ये I I need my time. वाचवाशी वाटते माय टाइम कसं
Me time.
My space.
Me time.
आमच्याकडे नाही येतच आमची मुले, पण म्हणजे हे काही कळतच नाही मला कुठेतरी एक I don't, त्याचा एक बॅलन्स सांभाळणं खूप गरजेचं असतं. म्हणजे फॅमिली टाईम पण असू दे, माय टाईम तुमचा ठेवा, पण एक टाईम फॅमिली टाईम म्हणून तरी ठेवा ना, की आपण सगळे एकत्र बसू, गप्पा मारू छान, काहीतरी बघू छान. अं, मी थोडासा ओल्ड फॅशन आहे त्या बाबतीत. मला अजूनही अं, I still believe in सगळे एकत्र बसून जेवायला पाहिजे.
सोडून बोलतो.
मला गौरींना विचारायला लागेल, what he says की स्ट्रिक्टनेस.
कशाबद्दल?
स्ट्रिक्टनेस म्हणजे
मी नाही आहे फार स्ट्रिक्ट, तिचे वडील खरे स्ट्रिक्ट.
नाही. माझे
नाही हो, नाही, पण तेच ते about your father, what, how strict is?
अ, आहेत, मी पण खूप फटके आणि सगळं खाल्लंय लहानपणी. अ, पण आता रिअलाईज होतं की त्यांच्यामुळे मी इथे आहे. म्हणजे लहानपणी समजा कोणते डान्स कॉम्पिटिशन्स वगैरे मी केलेत, मी खूप फटके खाल्लेत प्रॅक्टिस करताना. पण त्याच्यामुळे माझे एक्सप्रेशन्स मे बी आत्ता जा जे आहेत ते आहेत. सो ॲट the end I पप्पाच बरोबर असतात.
Thank you.
Hello hello.
Whenever he feels
आता सोडणार नाही ती गाठ ना. आता तुम्ही म्हणेपर्यंत की तुला श्रेयसशिवाय कोणी दिसत नाही का, तोपर्यंत सोडणार नाही.
झालं.
Great, great, great. Please continue.
नाही नाही ॲक्च्युली महेशदा मगाशी म्हणाला त्याप्रमाणे की जोपर्यंत त्याला त्या रोलसाठी तो माणूस योग्य वाटत नाही you know तोपर्यंत तो नाही सांगत आणि which is fair. त्याच्या सगळ्या सिनेमांमध्ये आपण तसं बघितलं, जेवढी कॅरेक्टर्स आहेत ती आपल्याला असं वाटतं की नाही बॉस, हा व्यक्ती इथे करेक्ट आहे, त्याचं जे कास्टिंग केलंय ते करेक्ट आहे. You know at the end of the day as an actor प्रत्येक वेळी वाटत राहतं. महेशदाची जेव्हा नवीन फिल्म अनाऊन्स होते तेव्हा असं वाटतं की आपण त्याच्यामध्ये असावं. I think which is which is the excitement and energy that keeps you going you know म्हणून मी म्हणा मगाशी म्हणालो की फोन आल्या आल्या मी हो बोललो, कारण तुम्हाला माहिती आहे की जी कलाकृती बनवणार आहे तो माणूस ती दर्जेदारच असणार आहे, ती चांगलीच असणार आहे, त्याला एक बेसिक काहीतरी स्टँडर्ड तर डेफिनेटली असणार आहे. So you keep waiting but no complaint. ज्यावेळी त्यांनी बोलवून मला हे पात्र दिलं, हा रोल दिला, I think it was you know we were destined to work for this one, so no complaints whatsoever.
आणि
असतं ना की आपण काय करतो ना, माझं म्हणणं असतं की you are alive until you are dead, so be alive always. म्हणजे मी हा विचारच करत नाही, कधीच केला नाही की का म्हणजे when you think की मी मरेन, नाही रे, you are alive till you are dead. त्यामुळे लिव्ह that moment, या मताचा मी आहे. आणि अं, शरदचं पण मला त्याचे खूप कौतुक वाटतं. तो पण बाहेर म्हणजे त्यांनी नाटक केलं कुठलं, ती हिमालयाची सावली, मी म्हटलं का करतोय, पण त्यांनी केलं. म्हणजे मी अं, ह्या कॅन्सरच्या ऑपरेशन नंतर जेव्हा बिग बॉसचं पहिलं प्रोमो शूट केला ना, तर मी अख्खा आतमध्ये ट्यूब लावून इथे पिशव्या बांधलेल्या आणि शूट केलेल्या मी, इथे पोटात बिटात सगळ्या ट्यूब होत्या आणि त्यांना प्रोमो जायचा होता. पण it doesn't, there is always a next time. म्हणून मी श्रेयसला पण म्हटलं, अभि we are as good as new. माझ्याकडे पण तीन आहेत
एकदा तिघांच्या जिद्दीसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत.
स्टेंटमॅन आहेत माझ्याकडे, तीन स्टेंट्स आहेत आणि मी स्टेंटमॅन म्हणतो स्वतःला.
माझ्याकडे दोनच आहेत.
हो, नाही नाही, पण ते राहू दे तेवढंच. आणि काही नाही. आणि आता your heart is as good as new. म्हणजे मला मी म्हणजे मला अजून आठवतं की मी अं, माझं ज्याला अँजिओप्लास्टी झाली तर मी डॉक्टरला सांगितलेलं की मी अं, हॉस्पिटलचे कपडे घालणार नाही, मला थोडंसं मग म्हणून मी माझ्या घरचे कपडे घालून त्या हिंदुजामध्ये, आणि मी स्वीट घेतलं, त्या बाजूला रूम होती. मी सांगतो ती स्वीट रूममध्ये पार्टी रूम असायची. सकाळी यायचे काय आहे खायला, अरे त्या रूममध्ये म्हणजे सकाळ नाश्ता भरून ठेवला असायचा मेधानी, आणि मी अर्धा तिकडे, फक्त तिकडे पत्ते आणि बाकी स- सगळं चाललं नाही, बाकी सगळं चालू होतं. तर माझा डॉक्टर रोज यायचा, मग मला तिकडून बोलवायचे डॉक्टर आलाय. एकदा मला डॉक्टर म्हणाला की तू मला कधीतरी त्या बेडवर दिस, मी येईन ना जेव्हा व्हिजिटला, कधीतरी त्या बेडवर दिस. त्यामुळे ना it is it इथे खूप तुम्ही स्ट्रॉंग असायला लागतं, तुम्हाला सर्वायवल असेल तर. कॅन्सरचा मला जेव्हा रिपोर्ट आला आणि मी धमाल करत होतो रूममध्ये, मग तो डॉक्टर मेधाला म्हणाला याला माहिती आहे का याला काय झालंय? तर मला ना हसावं का रडावं कळलं ना. म्हणजे you should be happy, what do you expect me to do? मी असं डिप्रेशनमध्ये बसून की मला कॅन्सर झालं म्हणून बसायचं का? नाही, म्हटलं I will overcome this. हा थॉट तुमच्या डोक्यात असणं खूप गरजेचं आहे की I will overcome this. त्यामुळे मी अजूनही आहे. म्हणजे माझ्यात प्रॉब्लेम नाही आहे तसे नाही, खूप आहेत, पण मी सांगत नाही. पण I pretend as if मी आत्ता मॅरेथॉन धावू शकतो, अजिबात नाही, तीन किलोमीटर पण धावू शकत नाही. पण you have to believe that you will run, माझं ते म्हणणं आहे.
Thank you so much. Thank you.
Uh, So what happens between Marathi और हिंदी में there is a very large overlap. तो क्या होता है कि you know जो ओरिजिनल लैंग्वेज है उसका जो मज़ा है from an audience perspective, that's you know so एक वो एक जो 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 सोल है वो ट्रांसलेशन समटाइम्स में या डबिंग में it gets lost. But हाँ, ऐसी एक पिक्चर है अगर हमें रीमेक करनी हो, you know with similar star cast, same director, something like that, we we are look, we are looking at opportunities in other languages, Hindi हो या uh, कोई दूसरी अलग लैंग्वेजेस हैं तो वो कर सकते हैं. बट क्या होता है कि the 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 source language especially for dramas is very important, क्योंकि वो एक जो न्यूआंस जो निकलता है, वो जो भाषा और वो जो रीजनल जो इमोशन आती है, that is important to उसको सैक्रोसैंक्ट रखना बहुत इंपॉर्टेंट है.
Uh, Shreyas, uh, I think if you remember.
नहीं, मैंने बोला ना, हमारे सारे चकरा वकरा औरा वौरा सब एक ही इसमें खुल जाते थे. तो ज़िद तो वैसे नहीं होती थी. You know I come from a very humble middle class family, तो आपको पता होता है कि आपके घर में क्या है, क्या सिचुएशन है, आप कितनी ज़िद कर सकते हो, क्या मांग सकते हो. I remember once you know जब मैं छोटा था तब uh, एक स्पोर्ट्स शॉप हुआ करता था शिवाजी पार्क में, अभी भी वो है, और बिल्कुल उसको लग के हमारा बस स्टॉप था जो शिवाजी पार्क से बस अंधेरी आती थी. तो उसके पीछे because that short show that shop used to be very attractive, तो हर बार एटलीस्ट अंदर जाते थे, देखते थे क्या क्या चीज़ है. तो वहाँ पे एक गेम था जो uh, ऐसा बॉल बेरिंग का जो रहता है ना, बॉल बेरिंग, उसको ऐसे डालते थे और हम एक बैट्समैन ऐसा होता था और उससे वो मारते थे, तो वो फोर सिक्स वगैरह जो भी है वैसा गेम हुआ करता था. एंड मुझे वो बड़ा पसंद था क्रिकेट का गेम. तो एक दो बार मैं जाके देख के आया था.
फिर I remember मेरे फादर मुझे वहाँ पिकअप करने आए थे मेरे नानी के घर से, तो मैं उनको लेके गया था कि यहाँ पे चलो ना, वो गेम देखो, गेम देखो. एंड uh, वो गेम हमने देखा, मेरे फादर ने देखा and you know obviously he didn't have the money that time to buy that game immediately for me, because ऐसा नहीं होता था कि अच्छा अच्छा लगा, अरे ले लो, you know. तो वो कोशिश कर रहे थे you know कि हाँ ठीक है, देखते हैं और क्या क्या है वगैरह बातें चल रही थी. और इतने में उन्होंने मुझसे कहा, बस आ गई, बस आ गई बेटा, बस निकल गई तो फिर you know वापस लेट हो जाएगा. तो हम लोग गए और वो रह गया, because I later on figured that you know probably he why didn't he buy it, but then I figured that he didn't have the money. But जब घर पे गए तो उन्होंने उसी तरीके का एक कुछ खुद गेम बनाया you know, और मुझे बोला कि हाँ ये देख वैसा ही है, you know उसके जैसा बिल्कुल नहीं है लेकिन वैसा ही है, देखो चलेगा. तो उन्होंने वैसा ही एक बैट्समैन बनाया था, कुछ फील्डर्स बनाए थे और बॉल बेयरिंग मुझे दे के फिर हम लोग वो खेला करते थे. So I think these were wonderful times, you know, जब I realize the value of every little thing that I got, that my father or my mother or my family gave me, and I will never forget that. आज जैसे महेश ने कहा कि it's very easy, कुछ चीज़ अच्छी लगती है बच्चों को, हम फटाफट बोलते हैं हाँ ले लो, बट I think ये जो चीज़ है जो आज तक मुझे याद है, शायद मैंने जो मेरी बच्चे के लिए किया है शायद उसको कल तक याद भी नहीं होगी, you know, but I think I miss those days and I miss my father.
Thank you.
त्या चष्म्याचं एक सिक्रेट आहे जे मी तुम्हाला आत्ता नाही सांगणार, पण ते सिक्रेट जर का कोणी मला उलगडून सांगितलं फिल्म बघितल्यानंतर, तर मी माझ्याकडून त्यांना एक गिफ्ट देईन शंभर टक्के. त्या चश त्या चष्मा महेशदानीच, म्हणजे असा सीन सुरुवात झाली, रिहर्सल वगैरे सगळी झाली आणि असं ठरलं की चला रेडी टेक करूया, हां इकडे जरा, हां चष्मा उचलला, असा घातला मला, हां चांगला आहे, जा टेक करूया, ओके. सो पण तो चष्मा काय आहे you know ते तुम्हाला जरा नीट बघायला लागेल सिनेमामध्ये. आणि जर का जे कोणी मला सांगतील की त्या चष्म्याचं गुपित काय आहे, मी त्याला खरंच माझ्याकडनं एक गिफ्ट देणार आहे, जे एक आहे जे मी नंतर फिल्म रिलीज झाल्यानंतर मी रिव्हील करीन. बरं झालं तुम्ही विचारलं, पण फिल्म रिलीज झाल्यानंतर मी रिव्हील करीन की ते काय आहे. ते तुम्ही मला सांगा की काय आहे आणि I will give you a gift from my end.
You put on little weight also, I feel. Your cheeks and thoda.
हाँ हाँ, मतलब मजबूत, थोड़ा सा नहीं, अच्छा खासा, मतलब बाकी आगे भी देखेंगे ऐसे पेट वेट मस्त, you know, but वो रोल की रोल की डिमांड थी,
Yeah, yeah.
रोल की डिमांड I told him I want a little paunch.
role की डिमांड थी, <laughs> Role की डिमांड थी. और वो शूटिंग करते करते फिर और वो जैसे डिमांड बढ़ती गई, जैसे वो खाना लजीज खाना आता गया, वैसे डिमांड बढ़ती गई और मैं और मोटा होते गया.
Yeah.
Thank you.